काय करायला लागलाय? काय करायला लागलाय तुम्ही? माझा व्हिडिओ बनवू नका म्हणून मी सांगितलंय तुम्हाला. तुम्हाला तुमचे आता कसं बोलू तेच मला समजा नाही. किती बी बनवा व्हिडिओ, यूट्यूबवर मी टाकू देणार नाही. हां, यूट्यूबवर मी व्हिडिओ टाकू देणार नाही. मग बनवा. आणि टाकला व्हिडिओ तर मी हे करणार, डिलीट मारणार आहे. बंदच करा म्हणून सांगते तुम्हाला, कॅमेरा बंद करा. व्हिडिओ माझा बनवायचा नाही. बस झालं. तुम्हाला नाही कुठल्या गोष्टीचं गोड कौतिक. हां, तुम्हाला हे लई हे होतंय. अजिबात हे करायचं नाही. माझा व्हिडिओ फिडिओ नाही बनवायचा. बनवा, किती बी बनवा. युट्यूबवर टाकला तरी बी मी डिलीट करणार. युट्यूबवर टाकला तरी बी मला आता सगळं हेच करायचं आहे. नसती मी बनवत व्हिडिओ फिडिओ काय. तसं मुक्यावनी गप बसायचं नाही, तुम्ही बोलायचं, तुम्हाला सांगते. हा, ते माणसं मला म्हणतील ही मुद्दामून लागली करायला. अजिबात हे करायचं नाही, तसं मुक्यावर बसायचं नाही. कॅमेरा धरायचा नाही, मी सांगते. कॅमेरा धरायचा नाही, कॅमेरा तिकडे करायचा. तसं गप बसू नका. मला म्हणतील ही मुद्दामून लागली युट्यूबवर करायला. अजिबात हे करायचं नाही. माझ्याकडे तुम्ही कॅमेरा धरू नका, तुम्हाला सांगते. दाखवा तिकडं, कोणाला दाखवायचं आहे तिकडं जावा. मला नाही दाखवायचं अजिबात. माणूस उगं गोड बोललं की माणसाचा तुम्ही फायदा घेताय. उगाच माणसाला चिरडीला किती घालवत असते. दाखवत होते ना माझ्या माझ्या पद्धतीनं मी. कशी बशी तर लेकराला बघत करत होते ना. हेच केलं नाही, तीच केलं नाही, ना असंच झालं, ना अमकंच झालं, तमकंच झालं. माणसांच्या घरी जाऊन दौंडी पेटवू का? मला असं करा, मला तसं करा, मला असं करा म्हणून. कशी बशी तर माझी मी लेकराला घेऊन करत होती, बनवत होती. व्हिडिओचं बी म्हणायचं असलंच करते, तसलंच करते, तसंच करते. कसं करायचं तर कसं आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा की मग. माझ्याकडे कॅमेरा धरू नका हो, तुम्ही तिकडे धरा कॅमेरा. माझ्याकडे कॅमेरा धरू नका, तुम्हाला सांगत लय उगाच तुम्ही चिरडीला घालवा. आणि बोला तसं मुक्यावानी गप बसू नका. पुन्हा मला माणसं म्हणते मुद्दामून हे करायला लागली. बोला तिकडं, न्या तिकडं तोंड. काय हो हुद हुदून फिरी मला नाही तसलं पटत.
उगाचच माणसाला हे करायचं. जेव्हा माझ्या मनाला बरं वाटेल तेव्हा माझी मी व्हिडिओ बनवेन. माझ्या माझ्या पद्धतीने कसा बनवायचा. तुम्ही व्हिडिओ बनवलेला मी टाकणारच नाही, युट्यूबवर टाकणारच नाही. मी टाकतो म्हणजे टाका, मी कशी डिलीट करते बघा. टाका टाका, कसे डिलीट मारते बघा. कधीतरी फोन हातातला खाली ठेवताल का नाही? उगाच माणसाला किती बोलायचं असतं. बनवत होती माझ्या माझ्या मनाला माझे मी करत होते, जसं येईल तसं लेकराला बघत बघत करतीच ना मी, तर काय हे करते होय तेव्हा. घरातलं काम बी केलं, असलंच केलं, काय बी करू दे मला नावच आहे ती. पोरग बी तसं आणि बाप बी तसाच आहे, दोघं बी मला नावच ठेवते. किती बी चांगलं बनवलं तर मला नावच ठेवते. काय इथं काय ह्याच्यात हे करायचं आहे काय माहिती, काय आगळं वेगळं असतंय काय माहिती. उग माणसाचं उग सत्व परीक्षा घ्यायची. मी बोलतच नाही. बनवा व्हिडिओ काय बनवायचा तेवढं. तसलं खिजवायचं नाही, कानन डोळण नाकन फुगवायचं नाही. जावा तिकडं. बरं काम करताना तुम्हाला कॅमेरा धरायचं सुचतंय येऊन. सकाळपासून काय झालं? तवा नव्हती काय कामच करत होती सकाळपासून. कपडे धुत होती, पाणी भरत होती, धुणं झाडून लुटून काढत होती, पोहे करत होती. ही एक पोरगी मधी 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 करते काय तो खाली. लेकराला बघाय नको काय नको, नुसतं ह्यांना पोटाला खायला पाहिजे.